नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. उत्तर कोरियाने शुक्रवारी पाचव्यांदा सर्वात मोठी अणुचाचणी केल्याचा दावा केला आहे. हिरोशिमावरील अणुहल्ल्यापेक्षा या चाचणीची क्षमता अधिक जास्त होती, अशी माहिती देखील आता पुढे आली आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये पाचव्यांदा उत्तर कोरियाने अणुचाचणी करून मोठ्या देश देशांना पूर्ण आता धक्का देऊन सोडला आहे. या चाचणीमुळे उत्तर कोरियातील अणुचाचणी स्थळ असलेल्या पुंगेरीमध्ये पाच पॉईंट पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा भूकंपाचे कृत्रिम भूकंपाचे धक्के देखील जाणवले आहेत. या चाचणीला उत्तर कोरियातील सरकारी वाहिनीने दुजोरा दिला असून तेथील हुकुमशाह किम जोन यांनीही देखील आतापर्यंतची ही सर्वात मोठी अणुचाचणी असल्याचा दावा केला आहे. जानेवारीमध्येच उत्तर कोरियाने अणुचाचणी घेतली होती. त्यानंतर संयुक्त राष्ट्राकडून उत्तर कोरियावरती मर्यादित स्वरूपाचे निर्बंध लादण्यात आले होते, पण या निर्बंधांचा फारसा परिणाम हा उत्तर कोरियावरती झालेला अजूनही दिसत नाहीये. निर्बंधांनंतरही उत्तर कोरिया कोरियाकडून अणुचाचण्यांचे हे सत्र हे अजूनही असंच सुरू आहे. नऊ सप्टेंबर हा दिवस उत्तर कोरियाचा स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच पार्श्वभूमीवर आज ही सर्वात मोठी अणुचाचणी करण्यात आल्याचा दावा हा तेथील वृत्तसंस्थांनी केलेला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.